श्री स्वामी समर्थ. Mahadev Patkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहण्यासाठी व आपल्याला आवडलेली प्रॉपर्टी घर बसल्या खरेदी करण्यासाठी Mahadev Patkar या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओत आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील वराड या गावात 1.75 एकर ओपन असलेला प्लॉट, वर्ग 1 असलेला प्लॉट आपण पाहणार आहोत. मालवण तालुक्यातील मालवण कसाल या दरम्यान 5 मिनिटांच्या अंतरावर हा प्लॉट आहे. हा प्लॉट पूर्णपणे मातीचा आहे. या प्लॉटला संपूर्ण चिरबंदी कुंपण आहे. ही सिंगल ओनर असणारी प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टीची कागदपत्रे म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर आहेत. या गावातील हिंदू समाजाची घरे आहेत. ही लोके खूपच कोऑपरेटिव्ह आहेत. प्लॉटमध्ये लाईटचा पोल आहे. कट्टाई बाजारपेठ 1 किमी अंतरावर आहे. मालवण किल्ला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला सुमारे 27 किलोमीटर अंतरावरती आहे. या प्लॉटपासून सिंधुदुर्ग हे रेल्वे स्टेशन 8 किलोमीटर अंतरावरती आहे. मालवण कसाल हा राष्ट्रीय महामार्ग 3 ते 4 मिनिटांच्या अंतरावरती आहे. हा पूर्णपणे ओपन प्लॉट आहे. आपण पूर्णपणे प्लॉटच्या व्हॅल्युएशनबद्दल बोलणार आहोत. तर मालकांना 1.75 एकर प्रॉपर्टीची किंमत ही 2,30,000 रुपये पर गुंठा अशी आहे. ही किंमतसुद्धा निगोशिएबल आहे. या किमतीत थोडंफार कमी होऊ शकतं. मंडळी, तुम्हाला या प्रॉपर्टीविषयी अधिक माहिती हवी असल्यास किंवा साईट व्हिजिट करायचे असल्यास स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर किंवा व्हॉट्सअप करा.
ग्रामीण रस्त्याच्या लगतच, रस्त्याची कोणतीही आडकाठी नाही, रोड टच जागा आहे. हे पाहू शकता तुम्ही, हा ग्रामीण रस्ता आहे. हा एक लाईट पोल आहे, आतमध्ये पण सुद्धा आहे. हे पाहू शकता हा रोड. हे असं क्षेत्रफळ आहे. पूर्ण चिरेबंदी कंपाऊंड या ठिकाणी आहे, हे पाहू शकता. आणि हा रस्ता आहे, रोड टच अशी प्रॉपर्टी आहे. व्हिडिओ जर हा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.